सध्या महाराष्ट्रामध्ये बांधकाम कामगार विषयक पोर्टल सुरू होण्याची उलटसुलट चर्चा सुरू आहे आणि एकूणच पोर्टल सुरू होणार की नाही याच्याबद्दल गोंधळ सुरू आहे. यातील काही गोष्टी बांधकाम कामगार विषयक काम करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांनी, सहाय्यकांनी लक्षात घेणं आवश्यक आहे किंवा एकूणच हे जे घडलेलं आहे त्याचं एक तर्कसंगत प्रक्रिया प्रत्येकाच्या मनामध्ये पक्की झाली पाहिजे. गोंधळच असेल तर मग आपल्याला यश मिळणार नाही. सर्वात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की पोर्टलमध्ये चेंजेस सुरू आहेत. आता उदाहरणार्थ मागील 3 दिवस शॉप इन्स्पेक्टरचे अर्ज मंजूर करत होते, लावाचे, नूतनीकरणाचे, नवीन, ते बंद होतं त्यांची प्रक्रिया, ती काल रात्रीपासून परत सुरू झालेली आहे. म्हणजे पोर्टल दुरुस्त करण्याचं काम सुरू आहे. नंबर 2, पोर्टल सुरू होणार नाही असं कोणी सांगत नाही. म्हणजे <clears throat> कामगार मंत्र्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही पोर्टल सुरू करणार आहोत आणि सॉफ्टवेअरमध्ये दुरुस्ती चालू आहे. त्याच्याशिवाय आपले जे प्रत्येक जिल्ह्यातले कार्यकर्ते आहेत त्यांना त्यांच्या ओळखीने जे मंत्रालयामधले कर्मचारी अधिकारी आहेत त्यांच्याकडून मिळालेली माहिती अशी आहे की दिल्लीहून त्यांना एक मोठा झटका बसलेला आहे. कारण मी जे दिल्लीला श्रम मंत्रालयाने कंप्लेंट इंग्लिशमध्ये पाठवून दिली होती, मेल केलेला होता, माझ्याशिवाय कोणीही मेल दिल्लीला केलेला नाही. तसाच तो मेल सचिवांना मुंबईमध्ये आलेला आहे, त्याची प्रत मला मिळालेली आहे आणि त्यांनी त्या सर्व प्रश्नांची उत्तरं मागितलेली आहेत. त्यांच्यासमोर मी मुद्दे असे मांडलेले आहेत की मुंबई उच्च न्यायालयाने आदेश केलेला आहे की तुम्ही 24 तासात पूर्वी जे होतं ते सगळं तुम्ही सुरू केलं पाहिजे. नंबर 2, कलम 60 जे आहे बांधकाम कामगार कायद्यांचं, त्याच्यानुसार त्या कलमाखाली अधिकाराखाली भारत सरकारने सगळ्या राज्यांना कळवलेलं आहे की तुम्ही वस्तुरूपाने कामगारांना देऊ नका, तुम्ही रोख रक्कम द्या. कारण त्यांनाही माहिती आहे की वस्तुरूपाने ज्या <clears throat> रकमा खर्च केल्या जातात त्याच्यामध्ये गैरव्यवहार आहेत, भ्रष्टाचार आहे आणि ती रक्कम योग्य पद्धतीने कामगारांना मिळत नाही. त्याचा भर सगळा राज्यकर्त्यांचा वस्तुरूपाने देण्याचा आहे. आपण बघतोय मध्यान्ह भोजन योजनेचा कसा बोजवारा उडालेला आहे, या पेट्यांचं काय झालेलं आहे, या भांड्यांचं काय झालेलं आहे, या सगळ्या भांडे देणारे आणि भांडे वाटणारे हे जे सगळे भाडे आहेत, या भाड्यांच्यामध्ये सध्या जोरात भांड्यांच्यामध्ये त्यांची भांडणं सुरू आहेत आणि त्यांच्या वादामध्ये सध्या पूर्णपणे हे भांडी वाटप बंद आहे, सुरक्षा सेती बंद, संच बंद आहे. तर हे आपण समजून घेतलं पाहिजे की शासन असं म्हणत नाही की आमची मागणी मान्य करणार नाही. त्यांनी आजपर्यंत आमच्या एकाही निवेदनाला उत्तर दिलेलं नाही. महाराष्ट्र शासनाची वागणूक आहे ती कामगार विरोधी आहे आणि बांधकाम कामगार या सरकारविरुद्ध संघर्ष करत नसल्यामुळे त्यांना बांधकाम कामगारांचा धाक वाटत नाही. मुंबई हायकोर्टने 2021 साली आमच्या केसमध्ये निकाल दिलेला आहे की ऑनलाईन संदर्भात काही अडचणी आल्या तर आमच्या युनियनबरोबर त्या सचिवांनी मिटिंग करायला पाहिजे. परंतु आत्ताचा जो सचिव आहे का हायकोर्टची अजिबात पर्वा करत नाही आणि त्यांनी मिटिंगा बोलवलेल्या नाहीत. मंत्र्यांनी दुसरं एक आश्वासन दिलं होतं, 18 तारखेला आपण <clears throat> प्रचंड मोर्चा ज्यावेळेला नागपूरमध्ये काढला, कामगार संघटनांची बैठक घेऊन प्रश्न सोडवण्यात येईल, अजूनही त्यांनी मिटिंग बोलवलेली नाही. तर अशा प्रकारे त्यांना त्यांची इच्छा नाही हे पोर्टल सुरू करण्याची, पण झक मारत ते पोर्टल चालू केल्याशिवाय आज त्यांच्यासमोर काहीही पर्याय नाही. त्यामुळे रोज उठून व्हॉट्सअपवर ही जर चर्चा सुरू केली, पोर्टल कधी सुरू होणार, कधी सुरू होणार, तुम्हाला काय माहिती आहे का, त्याच्यातली काय डेव्हलपमेंट आहे का, हे अगतिकपणा आपण सोडून दिला पाहिजे. ही आपली पराभवाची लक्षणं आहेत. आपण असं म्हणायला पाहिजे, ठामपणे आपण तयारी अशी केली पाहिजे की मुंबई उच्च न्यायालयाच्या परत केस घालण्याची तयारी कुठंपर्यंत आली असं तुम्ही विचारलं पाहिजे. 4 तारखेला जे आझाद मैदानमध्ये आपण आंदोलन करायचं त्याची आपली तयारी काय आहे, येणारे लोक कोण आहेत, हे व्हॉट्सअपवर कोण कोण येणार हे अजून सांगायला तयार नाही. आणि साधी गोष्ट आहे की आम्ही सरळपणे सांगितलेलं आहे की तुम्ही जे आम्हाला मदत द्याल ती मदत आमच्याकडं रेकॉर्ड राहील, तुमच्याकडे रेकॉर्ड राहील. आम्ही यापूर्वी व्हॉट्सअपवर पुण्याचा खर्च संपूर्ण दिलेला आहे, नागपूरचा खर्च सगळा झालेली जमा झालेली खर्च ही रक्कम दिलेली आहे. त्याच्यानंतर जे जमलेली रक्कम आहे 22-23 हजार रुपये, ती रक्कम आमच्याकडे आहे. आता आझाद मैदानमध्ये मंडप घालायचा आहे त्याचा खर्च आहे, मुंबई उच्च न्यायालयामध्ये केस करायचा आहे त्याचा खर्च आहे. तर त्याच्यासाठी कुणीही अजून पुढाकार घ्यायला तयार नाही. अत्यंत तुरळक लोकांनी पैसे दिले, म्हणजे ज्यांनी मदत केली खरं म्हणजे त्यांचा हा अपमान आहे. त्याच्यामध्ये एक जे अकोल्याचे सईद खाजा आहेत त्यांनी पटकन 5,000 रुपयाची मदत दिलेली आहे.
आणि हे असं करून सुद्धा त्यांनी महत्त्वपूर्ण भागीदारी केलेली आहे, परंतु इतरांची कुवत असून, दानत असून सुद्धा ते पैसे द्यायला तयार नाहीत. आपोआप होईल असं वाटतं, तुम लढो हम कपडे संभालते आहे, काय व्हायचं ते होऊ द्या, आम्ही नाही दिलं तर काय फरक पडतोय, अशी एक मनोवृत्ती जी आहे ती आपण काढून टाकली पाहिजे. आता हे मला एक सांगा, मी दिल्लीला पाठवून दिलं निवेदन, तुम्ही पाठवलं असतं तर तुमचंही आलं असतं. त्यांनी घेतली ना दखल दिल्लीमध्ये श्रम मंत्रालयाने, माझी दखल घेऊन मला खाली पाठवून दिलं. व्हॉट्सअपवर त्यांनी आलेलं पत्र जे आहे त्याचं सुद्धा मी टाकलेलं होतं की त्यांनी मला काय खुलासा केलेला आहे. आता मी काल मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, कामगार मंत्री या सगळ्यांना निवेदन पाठवून दिलं आहे की आम्ही 4 तारखेपासून उपोषण करणार आहे. पहिलं उत्तर दिलेलं आहे एकनाथ शिंदेनी, त्यांनी सांगितलं आमचं निवेदन मिळालं आणि त्यांनी ते कामगार विभागाकडे पाठवून दिले. ते कामगार विभागाचे सचिव, त्यांना एवढी मगरुरी आहे की ते कधीही आमच्या निवेदनाला उत्तर देत नाही. मुख्यमंत्र्यांनी सुद्धा एकदा आमची शिफारस केली आहे, तेही त्यांनी गुंडाळून ठेवलेलं आहे. तर ही अशी वागणूक आहे. एका बाजूने मंत्र्यांची तयारी आहे. आम्ही त्या 2 जानेवारीला आकाशजी फुंडकर यांच्यासमोर 50 कार्यकर्ते जाऊन बसलो होतो, त्यांना काही राग आला नाही, सगळ्यांच्यावर त्यांनी फोटो काढून घेतले. आणि तेच आम्ही नंतर 50 भर कार्यकर्ते आले सचिवांना भेटायला, तर त्या सचिवांना राग आला, ते म्हटले सगळ्यांना आम्ही जेलमध्ये घालतो, घाला म्हटलं. आत काय प्रत्येक माणूस गेलेला असतो, मुंगी सुद्धा आत जाऊ शकत नाही मंत्रालयामध्ये. प्रत्येकाला नंबर मिळतो, तपासणी होते, बॅग तपासणी होते, पास मिळतो, मग सगळे जातात आत. आणि कुठल्याही भारतीय नागरिकाला मंत्रालयामध्ये जाण्याचा अधिकार आहे, काय त्यांच्या बापाची इस्टेट नाही मंत्रालय म्हणजे, कुणीही जाऊ शकतो. तसंच स्वतंत्रपणे सगळे आले. पण आमच्यातले काही महामूर्ख जे आहेत ते एवढे आले तेवढे आले, त्याला काय अर्थ नाही, किती माणसं जाऊ शकतात. बरं काय कोणी दंगा केला नाही, काय नाही, 5 जणच माणसं चर्चेला आत गेले. तर हे जे घडतंय सगळं ते तुम्ही जे व्हॉट्सअप ग्रुप आहेत ती दिशा सोडून चर्चा करायचं एकतर बंद केलं पाहिजे. नाही त्याच्यामध्ये कॉमेंट्स पडले तर चालते ना, रिपीट करा. कुणी माईचा लाल हे म्हणायला तयार नाही की आम्ही ईमेलद्वारे, ईमेल IDs मी पाठवून दिलेले आहेत, सगळे ॲड्रेस पाठवलेले आहेत, कुणीही ते सह्या करून निवेदन मंत्र्याला पाठवायला तयार नाही. फार कमी लोकांनी पाठवलेलं आहे. तुम्हाला याच्या आधी एकदा मी हायकोर्टमध्ये जे आपलं म्हणणं द्यायचं आहे ते आज सकाळी टाकलेलं आहे, कोण विचारलं नाही ते कसं भरायचं, काय भरायचं, आम्ही भरून देणार आहे, नाही भरून देणार आहे, कशाची काय पर्वा नाही. ते इंग्रजीमध्ये आहे, समजून घ्यायला पाहिजे, याचीही चर्चा करायची स्थिती दिसत नाही. तर त्यामुळे की असं करून चालणार नाही.
आपण लढ्याची तयारी केली पाहिजे. तुम्हाला मी आत्ताच सांगून ठेवतो, पोर्टल ओपन झालं म्हणजे आपले सगळे प्रश्न सुटले असं नाही आणि दररोज अडचणी ते निर्माण करणार आहेत. त्यांना आता मगरुरी आहे, त्यांना अपमान वाटतोय त्यांचा की परत पोर्टल सुरू करणं. त्यामुळे सुरू केल्यानंतर सुद्धा ते सगळं आणि कागाळ्या करणार आहेत आणि पुढं अनेक प्रश्न आहेत, त्याच्यासाठी सुद्धा आंदोलन करावं लागणार आहे. बोनसचा लढा आहे. या माजी कामगार मंत्री जे होते मिस्टर खाडे, त्यांना काय वाटत नाही. त्या माणसानं सरळ सांगितलं निवडणुकीच्या आधी मतं मागण्यासाठी की 5,000 रुपये सानुग्रह अनुदान मिळालं लोकांना, आता तुम्ही नुसता बँक अकाउंट द्या, एवढं सुद्धा खोटं बोललं. आणि आता गप्प बसलाय. आता निवडून आल्यानंतर आमदार झाल्यावर 5,000 रुपये सानुग्रह देण्याची जबाबदारी त्यांची होती. जो अध्यक्ष होता या मंडळाचा त्यानं 5,000 सानुग्रह जाहीर केलं, प्रत्येकाला 56 लाख कामगारांना देतो म्हणून त्यानं जाहीर केलं आणि आता त्याचे मागमूस सुद्धा ठेवलेलं नाही त्यांनी. माहिती अधिकाराखाली प्रश्न विचारला, आम्हाला ठराव द्या, तर मला त्यांनी उत्तर दिलेलं आहे असं की असला कसलाही ठराव मंडळामध्ये झालेला नाही. मंत्रालयामध्ये विचारलं, त्यांनी सांगितलं असा GR झालेला नाही. तर ही यांची बदमाशी आहे, ही असं फसवणूक आहे आणि करोडो रुपयाची लूट चालू आहे. ते तर एक वेगळाच विषय आहे, सातत्याने मी तुम्हाला सांगितलेला आहे. त्यामुळं तुम्ही तयारी करा, तुम्ही तयारी करा 4 तारखेची. तुम्ही तयारी करून सांगा तुम्ही किती जण येणार आहे. तुम्ही तयारी करा कोर्टामध्ये केस घालण्याची. तुम्ही हात थोडासा ढिला सोडा आणि संघटनेला मदत करा, कृती समितीला मदत करा. आर्थिक मदतीशिवाय पुढं काही होणार नाही. आणि आम्ही शेवटी आमचं निवेदन काम करायचं, ईमेल करायचं चालूच ठेवणार आहे, ते काय आमचं बंद होणार नाही. पण आपण सगळ्यांनी मिळून ताकद लावली नाही तर आपल्याला यश आणखीन मिळणं अवघड होणार आहे. तर असं लक्षात ठेवून तुम्ही जोरदारपणे निवेदनं पाठवून द्या, कलेक्टरपासून सगळ्यांना निवेदनं पाठवून द्या. तुम्ही सरळ हाताने <clears throat> आर्थिक मदत करा आणि पायफळ चर्चा जी आहे, वाळी चर्चा जी आहे, फालतू चर्चा जी आहे, ज्या प्रश्न विचारण्यामधनं काही प्रश्न सुटणार नाही, हा प्रश्न विचारून काय उपयोग आहे का? पोर्टल सुरू झालं का म्हणून मला विचारतात, या प्रश्नाला काहीच अर्थ नाही. पोर्टल सुरू झालं की आपोआपच कॉम्प्युटर बोलायला लागणार आहे ना, त्याच्यामुळे ह्या प्रश्नाला काय अर्थ आहे? त्याच्याऐवजी तुम्ही असं म्हणायला पाहिजे की आम्ही एवढे जण येणार आहोत, एवढे जण तयारी करणार आहोत. त्यांनी जर पोर्टल सुरू केलं तर ते 4 तारखेला उपोषण करायचं का नाही ते ज्या त्यावेळेला त्याचा निर्णय होईल. पण त्याची तयारी काय आज करायचीच नाही आणि पोर्टलवर नुसता हात जोडून बसायचं असं काय होणार नाही, हे लक्षात ठेवा. मी शंकर पुजारी, महाराष्ट्र राज्य संघटना कृती समितीचा मी प्रमुख निमंत्रक आहे.
मी शंकर पुजारी, माझा मोबाईल क्रमांक आहे 9960499366. जरूर काही शंका असेल तर आपण फोन करायला हरकत नाही. तुमची कोणाची इच्छा असेल तर तुम्ही ते तुम्हाला या ग्रुपमध्ये आपण घेऊ. त्याच्याशिवाय आमची जी राज्यव्यापी संघटना आहे त्याच्यामध्ये सुद्धा सहभाग करून घेऊ. त्याच्याबद्दलची उद्या मी मांडणी करेन. आणि हे यूट्यूब चॅनल आहे ते तुम्ही सबस्क्राईब करा, मोठ्या संख्येने लाईक करा, फॉरवर्ड करा, एवढी विनंती करून मी आजचं विवेचन पूर्ण करतोय. धन्यवाद.